हॅलो नमस्कार, saishree vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर मस्तपैकी सकाळ झाली आहे आणि आता आमच्या इथे चालला आहे नाश्ता तिघींचा पण. सो टी व्हीवरून दोघींचे नखरे पण चालू आहेत आणि छोट्या कार्टूनचं बघा काय चाललंय, ॲक्शन करून दाखवते ती. सो मोठ्या मुलींच्या केसासाठी मी आज बनवणार आहे hair mask. तर दाखवते कसं बनवते तुम्हाला ते. तर त्यासाठी लागणार आहे कोरफड, लिंबू आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि माझ्याकडे एक आवळा होता तो पण मी टाकणार आहे. आवळा केसांसाठी चांगला असतो. सो आणि एक का, छोटासा कांदा टाकणार आहे त्यामध्ये. आणि मेथी दाणे मी रात्रीच फुगत घातलेले, तर ते मस्तपैकी भिजले आहेत आता. आणि त्याचं पाणी फेकून द्यायचं नाही, त्याचं पाणी काढून ठेवायचं आणि आतमधलं दाणे ते तसेच घ्यायचे आहेत आणि पाणी बाजूला काढून ठेवायचं, नंतर ते मिक्स करायचं आहे वाटून झाल्यानंतर. सो आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आपण आणि मस्तपैकी ग्राइंड करून घेऊया. पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे आणि ते पाणी तसंच ठेवायचं आहे, नंतर ते जरा जाड झालं तर त्यामध्ये टाकायला उपयोगी पडेल आपल्याला. सो आता मी मिक्सरला बारीक करून घेते पेस्ट एकदम. ही बघा थोडी जाडसरच झाली आहे, परत एक दोनदा फिरवते. तर ही मस्तपैकी, आणि त्याला हिरवा रंग पण आलाय कोरफड आणि पानामुळे. सो मस्तपैकी बारीक पेस्ट तयार झाली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकते. ते जे उरलेलं होतं भिजत घातलेलं तेच पाणी टाकणार आहे मी. सो त्यामध्ये जरा पाणी टाकते ते आणि जरासं पातळ करते. तिकडे दोघींची भांडणं चालू आहेत म्हणून मला मध्ये मध्ये तिकडे जावं लागतं. सो अशी मस्त बारीक पेस्ट तयार झाली आहे. त्यामध्ये जरासं पाणी ओतलं ते मेथी दाण्यांचं आणि थोडंसं पातळ करून घेतलंय ते. आणि आता मी तिच्या केसांना लावून देते पूर्ण केसामध्ये. सो थोडे थोडे केस धरून लावते पहिले. आणि छोटीचं बघा काय चाललंय, तिला पण लावायचंय केसांना ते. सो थोडं थोडं लावते. आत मुळांना लावणे महत्वाचे आहे, बाहेर बाहेर नाही लागलं तरी चालेल, पूर्ण मुळांना लागलं पाहिजे ते. मेन तर मुळांना पोषण भेटणं गरजेचं आहे. सो लावून घेते सगळीकडे. केस थोडे थोडे करून लावायचे म्हणजे सगळीकडे लागतं असं. छोट्या कार्टूनचं काय चाललंय बघा ते.
जास्त लांब केस असले तर केसांच्या लांबींना नाही लावलं तरी चालेल, फक्त मुळापर्यंत लावलं तरी चालेल, कारण की एवढी पेस्ट तर पुरणार नाही आपल्याला, भरपूर करावी लागेल मग. सो वरवर मुळापर्यंत लावायचं असं आतमध्ये नीट घट्ट. सो मी आता सगळीकडे लावून घेते तिला, तिच्या केसांना लावते, तिला लावत नाही, सॉरी. तिला असल्या असल्या गोष्टींचा खूप कंटाळा येतो, पण आज कशी काय तयार झाली काय माहीत, कारण की तिचे केस गळतायत आता, तर तिला टेन्शन आलं आहे. मला बोलते तो आदिवासीचा हेअर ऑइल वाप बोलव, पण मला वाटत नाही तो चांगला असेल म्हणून. आणि आजकाल डुप्लिकेट पण येतो, त्याच्यामुळे मी म्हणलं घरीच आपण काहीतरी करूया. सो हे ट्राय करते आणि त्याच्यात एक तेल पण बनवणार आहे मी, त्याचं पण दाखवेन मी तुम्हाला नंतर. भरपूर जणांच्या चांगल्या कमेंट्स आहेत त्याच्यावर, तेलावर वगैरे आणि ह्या हेअर मास्कवर पण, म्हणून बोलली बनवून बघते जरा तिला, तिच्या केसांना. आणि तिकडे तारक मेहता बघणे चालू आहे. तारक मेहताशिवाय आमचा दिवस संपतही नाही आणि सुरू पण होत नाही. आणि छोटीची चालली आहे मस्ती मोठीच्या मैत्रिणीबरोबर. बघा कशी मस्ती चालू आहे. सगळीकडे मस्त लावून घेतलंय छान, आणि भरपूर उरलं होतं तर मग सगळीकडे पूर्ण तिच्या केसांच्या लेंथला वगैरे लावून घेतलं. सो झालंय लावून, आणि एखादा तास ठेवेन. एक तासानंतर धुवायचे आहेत केस. तो केस धुतले आहेत तिने, अंघोळ झाली तिची. बघा केस किती मस्त शायनिंग करतायत तिचे, एकदा रिझल्ट मस्त येतो त्याचा. बघा छान मस्त. तिचे ऑलरेडी केस सिल्कीच आहेत, पण त्याने पण एकदम शायनिंग आली आहे, कोरफडने वगैरे शायनिंग येते एकदम. नखरे करून दाखवते बघा कशी. सो आता आम्ही चाललोय बाहेर, आज गौरी पूजन होतं म्हणून आम्ही चाललो बाहेर आमच्या आजीकडे गौरी पूजनाला. सो ट्रेननेच जाणार आहे, आम्ही तिघीच जाणार आहोत. तर निघालो. पावसाचं पण वातावरण झालं होतं, भीती वाटत होती पाऊस येणार की काय म्हणून, पण thank नाही आला. सो आता आम्ही चाललोय.
पोहोचलो स्टेशनवर, ट्रेनची वाट बघतोय. बसलो ट्रेनमध्ये. जास्त गर्दी नव्हती ट्रेनमध्ये. आता भरपूर माणसं गावाला गेले आहेत गणपती गणपतीला, त्यामुळे जास्त गर्दी नाही. आणि हिचं लाडू लाडू खायला पाहिजे म्हणून रडणं चालू आहे. बसल्यापासून ट्रेनमध्ये ट्रेन लाडू पाहिजे म्हणून रडते ती. मोतीचूरचा लाडू हवाय तिला खायला. सो आम्ही पोहोचलो आता कॉटन ग्रीनला. तिकडे पाऊस पडून गेलाय, सगळीकडे चिखल झालाय. सो पोहोचलो आजीच्या बिल्डिंग खाली. आणि खाली गणपती आहे त्यांच्या बिल्डिंगच्या, नंतर येऊ येताना. सो पोहोचलो घरी मामीकडे. आणि गौरी बघा किती मस्त, एकदम अट्रॅक्टिव्ह. दोघी पाया पडतायत. पाया पडणं राहिलं बाजूला, पहिले खायला पाहिजे. सो पहिले खाणं चालू आहे आणि नंतर पाया पडणं. आम्ही पण पडून घेतलो पाया. आणि ही आमची मा मामी आहे आणि ती आजी आहे आणि ते मामा आहेत. आणि ही मामाची मुलगी आहे संजना. आणि हे बहिणीचा नवरा आहे, त्यांची दोन दोन मुलं. हे मोठे मामा. गौरी बघा किती मस्त दिसते, अट्रॅक्टिव्ह. एक छोटी मुलगी आहे ती. आणि इकडे मोठ्या मामी आहेत आणि ती बहीण आहे. आणि तिकडे ती दोन छोटी मुलं होती ती तिचीच आहेत आणि तो ते मिस्टर पण तिचेच आहेत. सो ह्या मामी आमच्या मोठ्या आणि ह्या छोट्या मामी मधल्या. आणि मोठ्या मामींची मुलगी व्हिडिओ काढते तरी तुम्हाला दिसत नाही. तर आता आलो आम्ही खाली पाया वगैरे पडून गौरीच्या. आणि आता खाली गणपतीच्या पाया पडायला चाललोय. हे मोठ्या मामींचे भाऊ आहेत आणि त्यांची मुलगी आहे ती. मोठा गणपती आहे. ही छोट्या मामाची मुलगी आहे. सो गणपतीच्या पाया पडून घेतलो. इथे पण इथे इथे रडणं चालू आहे लाडूसाठी. गणपती मस्त अट्रॅक्टिव्ह आहे आणि गणपतीचा धोतर तर एकदमच अट्रॅक्टिव्ह आहे, मस्त. आता आम्ही निघालो घरी.
हे रस्त्यामध्ये पडलेले गणपती मंडप आहे. पावसामुळे सगळीकडं पत्र्याने झाकून घेतले, भिजणार नाही म्हणून. तर निघालो घरी. सो पोहोचतोय आम्ही आता स्टेशनवर. पोहोचलो स्टेशनवर. ट्रेनची वाट बघू आता. ट्रेनची वाट बघतोय. सो बसलो ट्रेनमध्ये एकदाचे. जास्त एवढी गर्दी नव्हती आणि पोहोचलो पण घरी. आणि घरी आल्यावर या दोघींची नाटकी बघा कशी चालू आहेत. हिच्या पोज बघा, मम्मी माझा पण फोटो काढ, माझा पण फोटो काढ. ही बघा कशी करते. छोटीपेक्षा मोठीचेच नखरे भरपूर असतात नेहमी. सो बघा दोघींचा लुक असा केला होता काल ट्रेडिशनल.
सो आजचा व्लॉग आता इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया उद्या.